और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश प्रतिनिधी संदीप देसाई यांच्यावर कल्याणच्या खडकपाडा पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र संदीप देसाई यांनी विनयभंगाच्या आरोपांचं खंडन केलंय. आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मला बदनाम करण्यासाठी सत्ताधारी पक्षातील एका माजी नगरसेवकाचा हा राजकीय कट असल्याचा आरोप संदीप देसाई यांनी केलाय. निवडणुकीच्या तोंडावर महिलेच्या खांद्यावर बंदूक ठेवून मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, याला सडेतोड उत्तर देणार असंही संदीप देसाई यांनी म्हटलंय.
हा विनयभंगाचा प्रचार प्रकार पहिली गोष्ट मला आधी मान्यच नाही आहे, तो अमान्यच आहे. आमच्या सोसायटीच्या निवडणुका होत्या, त्या सोसायटीच्या निवडणुकामध्ये ज्या महिलेने, म्हणजे मी आजही त्यांचा आदर करतो, त्या महिलेंना त्या आमच्या इलेक्शनमध्ये किंवा त्या सोसायटीमध्ये त्यांना पदं पाहिजे होती, त्यांना न दिल्या कारणाने त्यांनी पोलीस स्टेशनला अशी कंप्लेंट केली की दीड महिन्यापूर्वी माझ्याशी संदीप देसाई यांनी संवाद केला आणि तो संवाद करताना असा अशा प्रकारचा संवाद केला, त्याची आपली कॉपी मी आपल्याला उद्या सादर करतो. आणि ती करत असताना प्र-, पोलीस प्रशासनाने पण त्यांना विचारलं की तुमच्याकडे दीड दोन महिन्यापूर्वी जर हे असा प्रकार घडला, तुम्ही आज का करताय? मग आम्हाला हे निदर्शनास आलं की येणारी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकामध्ये जी आता काही युती आघाडी होते, आमची आघाडी होते, या आघाडीमध्ये त्यांना धसका घेतलेला असा मला दिसतोय. म्हणून आमच्या ज्या या महिला आहेत त्या महिलेच्या खांद्यावरती बंदूक ठेवून आम्हाला नाहक बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज मला उद्या पोलिसांची नोटीस येईल, मी पोलिसांना देखील पूर्णपणे सहकार्य करणार आहे. मी माझा न्यायदेवतेवर पण विश्वास आहे. याच्यातून जे निष्पन्न होईल त्या निष्पन्नासाठी जर मी शिक्षेस पात्र झालो तर मी शिक्षा भोगायला पण तयार आहे, याच्याबद्दल काडी मात्र शंका नाही. पण जेव्हा पोलिसांनी विचारणा केल्यानंतर त्यांच्याकडे कुठलाही एव्हिडन्स नव्हता, मग आज आमच्या ज्या सोसायटीमध्ये तुम्ही आमचं ऑफिस बघाल तर तिथं सीसीटीव्ही आहे, लिफ्टमध्ये सीसीटीव्ही आहे, आमच्या लॉबीमध्ये सीसीटीव्ही आहे, मेन गेटला सीसीटीव्ही आहे. मग तुम्ही आमच्या विरोधात एखादाही प्रूफ देऊ शकले नाहीत, मग तुम्ही आमच्यावरती हा प्रकार का केला? ही जेव्हा केस जाईल लागेल, ह्या केसचा जेव्हा निकाल लागेल तेव्हा ज्या महिलेने माझ्यावरती हा जो प्रकार केलेला आहे यांना मी सडेतोड उत्तर नक्की देणार आहे. कारण माझी आज बदनामी झालेली आहे, या बदनामीचा कारण मी स्वतः एक राष्ट्रीय पक्षाचा कार्यकर्ता आहे, शिवाय मी सामाजिक काम करत असतो, एक बिल्डर आहे. कदाचित त्यांना माझ्याकडून काय अशा अपेक्षा असेल म्हणून देखील हे त्यांनी केलं असावं असं मला अंदाज आहे. आणि ह्याचं मी माझे उद्या आज हे आज ना उद्या त्याचा निकाल लागणारच आहे.
राजकीय हेतू कोण साधतं?
ती राजकीय हेतू ती काय कुठली पॉलिटिकल मध्ये आहे का? तिच्यावरती कुठला प्रेशर, कुठला पक्ष नेमका येईल?
सत्ताधारी पक्षाचा कोणतरी नगर माजी नगरसेवक असं मला निदर्शनास आलेलं आहे, तर तो नगरसेवक त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून हा सर्व प्रकार करतोय असं मला समजण्यात आलेलं आहे. ह्याची मी खात्रीलायक पोलिसांकडून पण माहिती घेणार आहे, कारण ज्या महिलेने माझ्यावरती हा गुन्हा दाखल केलेला आहे त्या महिलेचा मी परत परत सांगतो की मी त्यांचा आदर करतो, ते देखील माझा आदर करतात. मग हे प्रकार का घडला? तर आम्हाला हेच दिसतंय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊनच हा प्रकार झालेला आहे, शंभर टक्के.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.